पुढली बातमी अशी की काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या संग्राम महाराजांविरोधात आज संगमनेर शहरात भव्य मोर्चा काढण्यात आला होता. माजी मंत्री बाळासाहेब थोरातांना दिलेल्या धमकीच्या निषेधार्थ संगमनेरमध्ये सद्भावना मोर्चा काढण्यात आला आणि यावेळी बाळासाहेब थोरातांनी सीसीटीव्ही फुटेज दाखवून कीर्तनकार संग्राम बापू भंडारे महाराजांचा मारहाणीचा दावा खोटा असल्याचं म्हटलं आणि या सभेत बाळासाहेब थोरातांनी लावरे तो व्हिडिओ असं म्हणत संग्राम बापू भंडारे महाराजांचे सर्व आरोप खोडून काढले. भंडारे यांनी आम्हाला नथुराम गोडसे व्हावं लागेल असं म्हणत थोरातांना धमकी दिली होती आणि संगमनेर तालुक्यातील शांतता आणि विकास मोडीत काढण्यासाठी काही जण षडयंत्र करत असल्याचा आरोप बाळासाहेब थोरात यांनी केला आहे.
हे कोण आहे ना, यांना महाराज मी काय म्हणणार नाहीये. हा कोण भंडारे, हा भंडारे नेमका कसं नाटक करतोय, कोणाचं तरी हत्यार कसं तो बनलाय आणि हत्यार बनून या तालुक्याचं नुकसान करायचंय. हे फक्त तालुक्याचं नाही, लक्षात ठेवा, हे महाराष्ट्राचं सुद्धा करायचा प्रयत्न आहे त्यांचा. इथं सुरुवात इथे ही.